आता बातमी कोकणात आहे. दापोलीमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलेला आहे. दापोली नगरपंचायतीमध्ये ऑपरेशन टायगर हे पाहायला मिळतंय. नऊ नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. रामदास कदम यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. दरम्यान दापोलीतल्या या प्रवेशानंतर रामदास कदमांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली आहे. महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरेंना संपवल्याशिवाय राहणार नाही असं विधान कदमांनी केलं.
राजकारणात पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतो आहे, या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही, हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय. तू आमच्यामुळे होती उठलास ना, आणि म्हणून.
दुसरीकडे रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेला ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
अहो या रामदासला, ए रामदासा, रामदास कदम, अरे तुला थोडी तरी जीवाला नाही मनाला काय वाटतंय का? अरे दरवाजात पडलेलं कुत्रं देखील शिळ तुकडे खाऊन इमानदार राहतय. अरे तू तर तुझ्याकडे काय नव्हतं, तू पाक लाखो करोड रुपये लुबाडले उद्धव साहेबांच्या नावावर आणि तू उद्धव ठाकरे यांना तू गद्दार झाला, तू गद्दारी केली आणि तू शिवसेना संपवायला निघालास, उद्धव ठाकरेंना संपवलं. अरे रामदास कदम, शिवसेना संपवायला अजून जन्माचे आहेत, अजून ती अवलाद पैदा झाली नाही. रामदास कदम, ज्या ज्यांनी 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 शिवसेना संपवायचं स्वप्न बघितलं त्यांचं स्वप्नच राहिलं आणि तू की झाड की पत्ती आहे. रामदास कदम म्हणजे तमाशातला नाचा आहे, नाचा. ती वेळ येईल तसं वागतोय, जशी ढुलकी वाजील तसं ढुलकी वाजव तशी कंबर हलवतो रामदास कदमा तू. रामदास कदम म्हणजे या महाराष्ट्राला लागलेली कीड आहे.